नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात काय नवीन ट्विस्ट येणार आहे हे आज आपण बघणार आहोत. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये तारा तिचा र्युमर्ड बॉयफ्रेंड म्हणजेच सोहमला गपचूप गावात भेटायला येते आणि त्या दोघांची जेव्हा भेट होते तेव्हा सोहम भरभरून ताराची तारीफ करतो, तिच्या गाण्याची तारीफ करतो आणि तिला म्हणतो की माझ्यासाठी तू इथे एक गाणं म्हणशील का? त्यावर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की ताराला गाण्याचं ग पण येत नसतं. तर तारा काहीतरी कारण काढते, म्हणते की माझा घसा बसलेला आहे आणि सोहमला तिथे गाणं न गाण्यासाठी इग्नोर करते. तर मित्रांनो तेवढ्यात तिथे सखदेव येतो आणि सखदेव हा ताराला बघणारच असतो, तर बबलू मध्ये येतो आणि ताराला वाचवतो. तर तारा मागच्या दाराने तिकडून पळून जाते. तर मित्रांनो दुसरीकडे दुसऱ्या दिवशी जयंती ही किराणा दुकानामधनं खूप सारं सामान मागवते व ते सामान बघितल्यावर जयंती म्हणते की इतकंच सामान आणलं आहे का, अजून सामान आणा, अजून मोठी मी तुम्हाला लिस्ट देते. त्यावर तिथं बबलू येतो आणि बबलू जयंतीला बोलतो की इतक्या चांगल्या तुम्ही कधीपासून झालेल्या आहात, कारण की मी जेव्हा तुम्हाला बघितलं ना तेव्हा तुम्ही इतक्या चांगल्या नव्हत्या, तुम्ही तिकडून काही चोरी तर नाही केलं ना आणि चांगल्या का बरं झालेल्या आहेत. त्यावर जयंती म्हणते की मी रोज एक्सरसाइज करते, मेडिटेशन झाले करते, त्यामुळं माझा स्वभाव बदललेला आहे. तर मित्रांनो दुसरीकडे सारंग त्याच्या आईला फोन लावतो आणि सावलीची भरभरून तारीफ करतो आणि हेही सांगतो की सावलीनी सकाळी थालीपीठ केले होते आणि ते थालीपीठ खूप सुंदर झाले होते. त्यावर मित्रांनो हे ऐकल्यावर तिलोत्तमाला जबरदस्त राग येतो आणि ती ऐश्वर्यासोबत बोलते की मला सारंगने त्या पुरीची स्तुती केलेली अजिबात आवडलेली नाहीये. त्यावर ऐश्वर्या बोलते की मॉम तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्या मुलीला मी आपल्या घरातून आणि सारंगच्या आयुष्यातून लवकरात आणि लवकरात हकलून देणार आहे. आणि ऐश्वर्या मनातल्या मनात विचार करत असते की एकदा ती मुलगी तिच्या घरी गेली तर मी कुठून ना कुठून अस्मीला शोधून आणणार, सारंगचं लग्न तिच्यासोबत करून देणार आणि मग ह्या घरात कधीच पाळणा नाही हलणार, असा ऐश्वर्याचा प्लॅन असतो. पण हे तिलोत्तमाला माहीत नसतं. तर मित्रांनो दुसऱ्या दिवशी जेव्हा सगळे उठतात तेव्हा सावलीची आईही उठते आणि ती बघते की सावली ही जमिनीवर झोपलेली असते तर सारंग हा बेडवर झोपलेला असतो. त्यावरून सावलीच्या आईला पक्की खबर येऊन जाते की ह्या दोघांमध्ये काहीच संबंध नाहीये, हे फक्त घरच्यांच्या मर्जीप्रमाणे घरच्यांना आवडेल म्हणून सोबत राहत आहेत. आणि ती सावलीच्या वडिलांना आणि सावलीचं भाऊ सखदेव यांना सगळी गोष्ट सांगते व इथंच हा भाग संपतो. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं की आता सावलीच्या घरच्यांना ही गोष्ट कळलेली आहे तर सावली यांना काय उत्तर देईल आणि कसं या सिच्युएशनला ती हँडल करेल, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचं चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.